नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJS eStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाची एक सूचना आहे. ज्या विद्यार्थ्यांची BARTI, ARTI, TRTI, सारथी आणि महाज्योती या संस्थांमधून UPSC, MPSC combine गट ब आणि क, SSC असेल, IBPS असेल, पोलीस किंवा सैन्य भरती असेल, याच्यासाठी प्रशिक्षणासाठी म्हणून निवड झालेली आहे वेगवेगळ्या कोर्सेससाठी, तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी कोचिंग संस्थांचा पसंतीक्रम देण्याच्या अगोदर मला एक नंबरवरती या फोन करा. म्हणजे तुम्ही आता BARTIचे 19 जानेवारीपर्यंत पसंतीक्रम द्यायचे आहेत, म्हणजे तुम्ही कोणत्या कोचिंग क्लासेसला पसंतीक्रम द्याल. जर का तुमचे पसंतीक्रम देणं बाकी असेल, म्हणजे इतर संस्थांचं ARTI असेल, म्हणजे RT, TRTI असेल, TRTI, तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम देण्याच्या अगोदर, म्हणजे कोचिंग क्लास निवडण्याच्या अगोदर मला या नंबरवरती न विसरता संपर्क साधा. किंवा मग तुमचा कुठल्या संस्थेत सिलेक्शन झालं आहे आणि कोणत्या कोर्ससाठी झाले, म्हणजे MPSC, UPSC combine, SSC, IBPS किंवा पोलीस किंवा सैन्य भरती, मला याच क्रमांकावरती व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला शेअर केलं तर सुद्धा चालेल. एक तुमच्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, आपण नंतर त्याच्याबद्दल बोलूयाच. त्याच्यामुळं पसंतीक्रम देण्याच्या अगोदर मला न विसरता कॉल किंवा मेसेज करा, टेलिग्राम करा किंवा व्हॉट्सअप करा, बरोबर. BARTI, ARTI, TRTI आणि सारथीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही एक संबंधित सूचना आहे. याच्या व्यतिरिक्त जर का अजूनही तुमच्या कोणी मित्रमैत्रिणींनी पसंतीक्रम देणं बाकी असेल तर त्यांच्यासोबतसुद्धा ही इन्फॉर्मेशन न विसरता शेअर करा आणि त्यांनासुद्धा या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करायला सांगा. ओके, आलं लक्षात, समजलं? हा एक छोटासा माहिती देणारा व्हिडिओ होता. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ न विसरता पोहोचवा आणि त्यांनासुद्धा या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायला सांगा. Okay, thank you so much, धन्यवाद. नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूयाच.